सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कल्पना आणि सायली अर्जुन येण्याची खूप संध्याकाळ झाल्यानंतर वाट बघत असतात. तर कल्पना म्हणते की अगं सायली, अर्जुन हा चैतन्यकडेच गप्पा मारायला गेला ना, मग तू फोन केला का त्याला? तर सायली म्हणते की हो आई केला, पण कदाचित फोन सायलंटवर असेल. कल्पना म्हणते की अगं मग आत्तापर्यंत तो यायला हवा होता. सायली म्हणते की तिकडे त्यानंतर त्यांना दुसरेही कुठेतरी जायचे होते. तर आता विमल म्हणते की सायलीताई तुम्ही पुन्हा अर्जुन दादाला फोन करा ना एक. तर सायली म्हणते ठीक आहे आई, तुमची ॲसिडिटी वाढेल, तुम्ही आता झोपायला जा, मी त्यांची वाट बघत थांबते इथे. इकडे आता अर्जुन त्याच्या कारमधून सुभेदारांच्या घरासमोर येतो आणि ज्या वेळेस कोर्टातून जात होतो त्यावेळेस कुसुमताईंनी सांगितलेले असते की कोर्टामध्ये आज मला त्या साक्षीचे वागणे जरा विचित्र वाग वाटले. ती साक्षी ना चैतन्यकडे तिरपे डोळे करून बघत होती आणि मग चैतन्यने मान खाली घातली. हे सर्व आता अर्जुनला आठवते. तर आता चैतन्यने अर्जुनला सांगितलेले असते की साक्षी कुठेही जाणार नाही, माझं आणि साक्षीचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. तर आता चैतन्यचे ते सर्व बोलणे ऐकून अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता सायलीचे अर्जुनला फोनवर फोन येत असतात, पण अर्जुन हा मात्र रडतच असतो आणि फोन सायलेंटवर वाजत असतो. इकडे आता चैतन्य त्याच्या घरामध्ये बसलेला असतो तेव्हा साक्षी चैतन्यकडे बघत विचार करते की आता याची आपल्याला समजूत घालायला हवी, कारण नाहीतर हा जायचा पुन्हा अर्जुनकडे माफी मागायला. तर आता इकडे चैतन्यसुद्धा रडत असतो तेव्हा पटकन प्रेमाचे नाटक करत साक्षी चैतन्यजवळ येत म्हणते की चैतन्य मला माफ कर, असं व्हायला नको होतं आणि माझ्यामुळे तुझ्या आणि अर्जुनमध्ये आता फूट पडली. चैतन्य म्हणतो साक्षी तुझी यामध्ये काही चूक नाही, खरं तर मीच अर्जुनला अगोदरच सांगायला हवं होतं आणि अर्जुनने म्हणूनच माझ्याबद्दल मोठा गैरसमज करून घेतल्याचे आता साक्षी चैतन्याला सांगते. साक्षी म्हणते की अरे चैतन्य, या केसचा आणि आपला काही संबंध नाहीये आणि जेव्हा मी तुला पहिल्यांदा भेटले होते ना तेव्हा मला माहीतसुद्धा नव्हतं. चैतन्य म्हणतो की खरं तर साक्षी यामध्ये तुझा दोषच नाहीये आणि अर्जुन तुझ्यावर वाटेल ते आरोप करत होतास. साक्षी म्हणते की अर्जुनचा एक एक शब्द माझ्या जीवाला लागत होता आणि मला एक सांग ना चैतन्य, अर्जुन तुझ्या एवढ्या जवळचा मित्र आहे, मग त्या त्या तो तुझ्यावरती विश्वास का नाही ठेवत? साक्षी म्हणते की अर्जुनचा प्रेमावर जर विश्वास नसला तर माझ्यामुळे तुमची मैत्रीसुद्धा तुटू शकते आणि मी हे नाही बघू शकत चैतन्य. चैतन्य म्हणतो साक्षी तुला अर्जुन आता वाटेल ते बोलला आणि तुला याची काळजी आहे आमची मैत्री टिकेल की नाही? तर साक्षी म्हणते हो. साक्षी म्हणते की चैतन्य आता अर्जुन खूप चिडलाय तेव्हा आता वेळ जाऊ दे, वेळ गेला ना की मग अर्जुन शांत होईल आणि मग त्याच्याशी बोलायला जा. ते ऐकून चैतन्य आता साक्षीला मिठी मारतो तर साक्षी ही मोठे डोळे करते. इकडे आता सायली ही अर्जुन येण्याची वाटच बघत असते तर अर्जुन बाहेर येऊन कारमध्ये रडत असतो. तर खूप वेळ फोन करूनही सर फोन का उचलत नाहीये असे आता सायली विचार करते. इकडे आता साक्षी ही चैतन्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि म्हणते की चैतन्य आता काहीही बोलायचं नाही, माझ्यासाठी तुला खावं लागेल. आणि लगेच साक्षी ही आता चैतन्यला तिच्या हाताने भरवते. इकडे आता सायली विचार करते की आता आपल्याला चैतन्य भाऊजींनाच फोन करावा लागेल आणि लगेच सायली आता चैतन्य ला फोन करते. तेव्हा चैतन्यच्या मोबाईलवर सायलीचा आलेला फोन बघून साक्षी म्हणते की अर्जुनची बायको तुला एवढ्या रात्री का फोन करते, म्हणजे अर्जुनने तर काही उलटसुलट सांगितलं नसेल ना? तर आता साक्षी म्हणते की तू चैतन्य सायलीचा फोन नाही उचलणार का? तर चैतन्य म्हणतो की रात्री एक वाजता तर अजिबात नाही आणि मी तुझे स्पष्टीकरण कुणाला देत नाही बसणार. तर साक्षी खूप खुश झालेली असते. तर आता रात्रीचा एक वाजलेला असतो आणि अखेर चैतन्य साक्षी सायलीचा फोन उचलत नसतो. तेव्हा नाविलाजाने सायली ही दरवाजा उघडते. तर समोरच अर्जुन हा रडत बसलेला बघून सायलीला मोठा धक्का बसतो आणि पटकन सायली अर्जुन समोर येत म्हणते की अर्जुन सर तुम्ही रडताय, काय झालंय? सायली म्हणते तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला की तुमची किती वाट बघितली आणि मला खूप काळजी लागून राहिली होती. तर सायली म्हणते की सर नक्की काय झालं, मला खूप भीती वाटते आणि एवढं काय झालं की जेणेकरून तुम्ही रडताय. सायली म्हणते की सर मी तुम्हाला असं रडताना नाही बघू शकत, काय झालंय, चला बरं तुम्ही आतमध्ये खोलीत जाऊन बोलू. तर अर्जुन म्हण मान हलवतो आणि जाण्यासाठी नकार देतो. इकडे आता रविराज, नागराज, सुमन आणि तन्वी तन्वीच्या साखरपुड्याची सर्व शॉपिंग करून येतात. तर रविराज खूप थकलेला असतो आणि म्हणतो की हे शॉपिंग बिपिंग आपलं काम नाही बाबा, पण तन्वीच्या साखरपुड्यासाठी मला यावं लागलं. तेव्हा सुमन हसू लागते. सुमन म्हणते की पण खरेदी खूप मस्त झाली आणि विपुलच्या आईचा चॉईस किती मस्त आहे आणि त्याचा सुद्धा बरं का. सुमन म्हणते की विपुल आणि त्याची आई म्हणत होती की आता लवकरच मुहूर्त काढायला हवा. मी त्यांना म्हटलं की आता आमच्या तन्वीची परीक्षा आणि स्टडी स्टोअरसुद्धा नाही, तुम्हाला हवा तेव्हा म मुहूर्त काढा. तर आता तन्वीचा मोठा जळफळाट होत असतो. रविराज म्हणतो की बरोबर आहे आणि आता आपल्याला साखरपुड्यासाठी लवकरात लवकर तयारी करायलाच हवी. तर तन्वी म्हणते की बाबा लग्न साखरपुड्याचा चांगला मुहूर्त येईपर्यंत थांबायलाच हवं ना. तर रविराज म्हणतो तरीसुद्धा आपण आता घाई करायला हवी. इकडे आता बेडरूममध्ये आणतात सायली अर्जुनला म्हणते की सर तुम्ही प्लीज काहीतरी बोला ना आणि काय घडलं ते सांगा ना, त्याच्याशिवाय तुम्हाला बरं नाही वाटणार. तर आता अर्जुन रडतच सांगू लागतो की ज्यावेळी मी चैतन्याच्या घरी गेलो त्यावेळेस तिथे साक्षी शिकरे होती. ते ऐकता सायलीला मोठा धक्का बसतो आणि अर्जुनने तिथे घडलेली आता सर्व हकीकत सायलीला सांगितलेली असते. तर अर्जुनने म्हटलेले असते की साक्षी शिकरे मी स्त्रियांचा रिस्पेक्ट करतो म्हणून मी तुम्हाला धक्के मारून बाहेर काढत नाहीये. तेव्हा चैतन्यने सांगितलेले असते की साक्षी कुठेही जाणार नाही, हे माझ्या इतकंच तिचं सुद्धा घर आहे आणि आमचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत, हे अर्जुन आता सायलीला बोलतो. तर चैतन्यने सांगितलेले असते की साक्षी माझ्या आयुष्याचा आता भाग आहे आणि राहणार आहे, तेव्हा आता तू इथून निघून गेला तरी चालेल, असे आता चैतन्यने अर्जुनला सांगितल्याचे अर्जुन आता सायलीला बोलतो. तर सायली म्हणते की ती साक्षी शिकरे कशी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते चैतन्य सरांचा आता फायदा घेते, त्यांच्या स्वभावाचा फायदा उचलते हे त्यांना कळत नाही का? तर सायली म्हणते की तरीही मी साक्षी शिकरे आणि चैतन्यला एका गाडीमध्ये बघितलं होतं, पण त्यावेळेस मला वाटलं की माझा भास आहे आणि कोर्टाच्या बाहेर येऊन चैतन्य आणि साक्षी शिकरे बोलतील का, भेटायचं तर दूरच राहिलं असं मला त्यावेळेस वाटलं होतं. सायली म्हणते की आत्तासुद्धा मला खात्री आहे की स्वतःहून चैतन्य भाऊजी त्या साक्षी शिकरेकडे गेलेले नसणार. सायली म्हणते की त्या महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेने त्यांना धमकावलं असेल. तर अर्जुन म्हणतो की सायली, मलाही अगोदर असंच वाटलं होतं पण तसं नाहीये. अर्जुन म्हणतो की जेव्हा चैतन्य मला म्हणाला ना की त्याचं साक्षी साक्षीवरती प्रेम आहे तेव्हा मला खूप मोठा शॉक बसलाय सायली. अर्जुन म्हणतो की मलाच माहीत नाही की चैतन्य कितीतरी महिन्यापासून माझ्यापासून ही गोष्ट लपवत राहिला आणि राहत होता. अर्जुन म्हणतो की त्याला माहीत होतं की साक्षी आणि जर त्याचं हे प्रेम प्रकरण मला समजलं तर मी ते सहन करणार नाही म्हणून म्हणून इतक्या दिवस तो माझ्यापासून ही गोष्ट लपवत राहिला. त्यानंतर आता अर्जुन दुसऱ्या दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये आलेला असतो, तर चैतन्यसुद्धा तिथे येतो. तर आता अर्जुन पुन्हा चैतन्यला समजावू लागतो. तर चैतन्य म्हणतो की तर रागाने चैतन्य म्हणतो की मी माझ्या आयुष्यात काय करावं, कुणाला भेटावं, कुणावरती प्रेम करावं हे ठरवणारा तू कोण आहेस अर्जुन? तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. चैतन्य म्हणतो की तू तर दाखवून दिलंस की आपल्यातलं नातं हे मैत्रीचं नाही तर मालक आणि नोकराचं आहे म्हणून. तर लगेचच सायलीसुद्धा तिथे आलेली असते आणि सायली चैतन्याला म्हणते की काल जे हे तुम्हाला जे काही बोलले ते तुमच्या काळजीपोटी बोलले, ते तुमच्या सल्ल्याशिवाय पुढे जातच नाही. तर चैतन्य म्हणतो हो का, आणि ज्या वेळेस कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना मी तुम्हाला सांगत होतो त्यावेळेस माझ्या सल्ल्याचं काय झालं? मी सांगत होतो की हे करू नका, तरीसुद्धा तुम्ही माझं ऐकलं का? तेव्हा आता चैतन्याचे ते बोलणे आता अर्जुनच्या जिवारी लागलेले असते आणि चैतन्य लगेचच त्याचा राजीनामा अर्जुन समोर धरत म्हणतो की हा माझा राजीनामा आणि आजपासून तुझा आणि माझा संबंध कायमचा मिटला. तर ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता साक्षीच्या प्रेमापोटी चैतन्यने आता अर्जुन संबंध सोबतचे सर्व संबंध तोडलेले असतात. तर आता सायली कसे पुन्हा अर्जुन आणि चैतन्यला एकत्र आणते आणि साक्षीचा खरा चेहरा कसा समोर आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.